पहिल्यांदा मी वर आले आणि काहीच नाही घेतलं.
तर स्वाती वरती कपड्यांच्या डिपार्टमेंटमध्ये गेली होती आणि तिनं काहीच घेतलेलं नाही. इतनी खुशी झाली मला, आता काय सांगू.
गाडी लावायला जागा नाहीये. खाली सुद्धा एक जागा होती म्हणून बोलवलंय खाली. एवढी जागा आहे. आणि
तर हे बघा स्वाती आणि जागो, जागोने ट्रॉली धरलेली आहे. गर्दी भरपूर आहे आज डीमार्टला आणि सामान पण भरपूर घ्यायचं आहे. तर बघूया आता काय घेतोय स्वाती, काय काय घ्यायला. ती इथं बिस्किट घेणार बघा तिच्या आवडीचे. आमची आवड काय एवढी स्पेशल नाही, पण तिच्या आवडीचे बघा आता ते क्रॅकजॅकचं बिस्किटचं पाकिट उचलतंय बघा आता. हे फक्त दाखवायला आहे, तर उचलतंय कुठलं बघा आता.
ऑरेंज फ्लेवर पण मारीचं नाही ना.
कुठं आहे ऑरेंज फ्लेवर? मग
काय करायचं?
तुला घ्यायचं ते घे लवकर.
हे घे.
शेवटी बघा क्रॅकजॅक काढलीच बघा. काय म्हणलं होतं क्रॅकजॅक घेणार. एवढ्या पिशव्या पॅक करून घेतल्यानंतर स्वातीने ही पिशवी आणलेली आहे. आता एवढ्यासाठी एवढ्या सगळ्या लाईनीत उभा राहायला लागतं. बघा इथं गर्दी केवढी आहे. तर आता काय म्हणायचं सांगा तुम्हीच. एवढ्या सगळ्या पॅकिंग करून घेतल्या लाईनीत उभा राहून, आणि आता परत एवढ्या एक पिशवीसाठी परत एवढ्या लाईनीत उभा राहायला लागतंय. काय जागो, बरोबर आहे का नाही? परत एकदा एक पिशवीसाठी लाईनीत उभा राहायला लागलेला आहे. जागो बसलेला आहे. जागोला बसायला जागा भेटलेली आहे, इथं बसलेला आहे. स्वातीने अर्धी बा बा बास्केट गाडी ही फुल केलेली आहे. अर्धीला अर्ध्याला जास्त भरलेली आहे. तर बघूया आता अजून किती होते. ऑलमोस्ट बॅग फुल झालेली आहे, पाहू शकता. ऑलमोस्ट फुल झालेली आहे. जागो फुल झाले का नाही जवळपास? जागो स्वतःसाठी एक वस्तू हुडकायला गेलाय. हे बघा इथं लांब दिसत असेल तुम्हाला, आता यालाय. आता त्याला सांगितलं एक गोष्ट तू स्वतंत्र घेऊ शकतोयस, तर बघू आता त्याला काय सापडतंय का नाही. जागो काय सापडलं का तुला? काय घेणार होतास ते? अजून नाही? बघा जागोला इथं खाण्याचं काय आवडलं नाही म्हणून जागोनी फायनली हे फायनल केलेलं आहे. आणि बघा कसा हसतोय, कारण की त्याला माहित आहे मम्मी नको म्हणत होती तरी पण त्यानं घेतलेला आहे. दाखव रे कसला आहे काय. तर हे ना इथे असे बंदूक टाईप मध्ये काहीतरी आहे, घेतलेला आहे जागो. फायनल ना जागो, हे परत चेंज नाही करणार हा? चला.
बोले, पहिल्यांदा मी वर आले आणि काहीच नाही घेतलंय.
तर स्वाती वरती कपड्यांच्या डिपार्टमेंटमध्ये गेली होती आणि तिनं काहीच घेतलेलं नाही. इतनी खुशी झाली मला, आता काय सांगू. सामान एवढं भरपूर झालेलं आहे आणि अजून बास्केटमध्ये आहे, अजून इथं पण लावलेलं आहे. तर फायनल बिल किती होते बघूया. आम्ही पैज लावली होती, पैजेप्रमाणे बिल होते का बघूया कोण जिंकतंय. तर आता बिल पाहू शकता, आठ हजाराच्या वर गेलेलं आहे, म्हणजे स्वाती हारलेली आहे. तर फायनल बिलाची वेळ आलेली आहे आणि बिल झाले दहा हजार सहाशे ब्याण्णव. फायनल बिल बघा दहा हजार सहाशे ब्याण्णव, म्हणजे जवळपास मी जिंकलेलो आहे आणि स्वाती आणि जागो हारलेला आहे.
काय गप्प बसा, मुद्दामून जास्त सामान घेतलाय तुम्ही. निम्म्यापेक्षा जास्त सामान तुम्हीच घेतलं.
तर हे पहा, दोन दोन बास्केट भरलेले आहेत आणि साडे दहा हजार रुपयाच्या पुढं सामान झालेलं आहे. तर स्वाती हारलेली आहे, मी आणि जागो जवळपास जिंकलेलो आहे, कारण दोघांचं सारखं झालेलं आहे. तर पाहू शकता सामान भरपूर झालेलं आहे आणि आता गाडीकडे आम्ही जात आहोत. तर गाडी आपली इथं आहे. तर चला पहिला गाडीमध्ये सामान भरून घेऊया आणि मग पुढे निघूया घराकडे.
तर अचानक वातावरण बदललेलं आहे, कारण साहेबांचा खिशाला चांगलीच कैची लागलेली आहे. काय साहेब,
काय सांगायचं,
मी तर कमीच किंमत सांगितली होती, तुम्हीच जास्त केला.
मी जास्त केलं.
हो मग काय.
साबा
हम्म दोन महिन्याचं सामान घे, दोन महिन्याचं सामान घे करत करत मला घ्यायला लावला आणि बरोबर मला हरवण्याच्या नादात खिसा कापला गेला.
खिस्सा खिस्सा
मग मजा आली का?
आली की मजा येणार की.
जाग काय रे, जागोची तब्येत बरी नाही आता,
हाय बरा व्हायला.
जरासं नाराज आहे तो, उदास आहे उदास. पोटात दुखतंय. काय पोटात? पोटात दुखतंय?
पोटातल्या का सकाळपासून तुझ्या काहीच नाही, काय खाल्ला नाहीस. नाश्ता कर म्हणताना ते पण ते ब्रेडचं तेवढं एक स्लाइस खाल्लास बास. आता तीन वाजले, आता आपण साडेतीन वाजले, आता आपण जेवायचं कधी सांगा.
होय ना.
असा विषय. त्याचं पोट मोकळं आहे का पोराचं बिचाराचं.
होय होय, नाश्ता केला नाही त्यांनी त्यामुळे. चला आता घरला जाऊया पहिला.
तर मी हरले याच मला दुःख जाणवतंय.
आणि मी जिंकलो, मी आणि जागो जवळपास जिंकलेलो आहे, पण जिंकण्याची खुशी एवढी झालेली नाही, कारण की किस्सा आमचाच कमी झालेला आहे.
मग काय पनिश आहे का काय?
पनिशमेंट आता तुलाच की.
<laughs> तुम्ही जिंकल्यात, तुम्ही जिंकल्याचं काय मला गिफ्ट द्यावं लागणार आहे का काय करावं लागणार आहे सांगा.
मी आणि जागो तर वाचलेलो आहे इथं. वो वक्त आने पे बताएंगे, आपको जरूर बताएंगे.
हम्म, वक्त कुठं आहे तुमचा?
वक्त हर एक का वक्त आता है, हमारा भी आएगा.
हा,
का हो, येणार का नाही? कमेंट करून सांगा.
येणार की. माझ्या माझ्यावर येणार आहे म्हणल्यावर तो वक्त येणारच, नक्की येणार. तुमच्यावर एक वेळेला नाही यायचा खरं, माझ्यावर नक्की येणार आहे.
एस एस
हम्म, जरी मी जिंकले असते तरी वे- वक्त आला नसता तुमचा.
तू कसं आहे, जिंकून नाही, तू हारून जिंकलेली आहेस आणि आम्ही जिंकून हारलेलो आहे.
हम्म. हो, हो, हो.
हे आपल्या युट्यूब फॅमिलीला कळलं असेल, कारण की दोन्हीकडनं हार आमची झालेली आहे, फक्त नावापुरतं आम्ही जिंकलेलो आहे, असा विषय झालेला आहे. चंदू काका,
चंदू काका, चंदू काका कडे जायचंय आता. बघू सोनं कमी होतंय कधी तेव्हा. <laughs>
होगा होगा, वो भी होगा, जरूर होगा.
चला मग आता घरी जाऊया, भूक लागली आहे.
होय होय, पहिला घरी जाऊन जेवायचं आता छानपैकी.
हम्म, चालतंय,
तर सामान भरपूर भरलेलं आहे आता, तर आता ते मोकळं करायचं, गाडी पार्किंग करायची आणि त्यानंतर घरात जाऊन जेवायचंय. तर चलो अभी देखते हैं.
चला.
तर आता घरी आलेलो आहे आणि घरी आल्यावर जरा जागोला उलट्या वगैरे झालेल्या आहेत. तर आता त्याला स्वाती नारळ पाणी देत आहे. तर नारळ पाणी पिऊ दे त्याला, जरा बरं वाटेल, कारण त्याने सकाळ काय खाल्लेलं नाही, एवढं पोटात काय नाही आहे त्याच्या, त्यामुळं बहुतेक उलटी झाली असेल. तर हे बघा, इथं जागोसाठी जी गन आणलेली आहे, थंडर काय नाव, थंडर स्ट्राईक गनचं नाव आहे, पाहू शकता इथं. आणि आता जागो त्याची अनबॉक्सिंग करत आहे. तर चला काय काय निघते त्यांना बघूया.
मम्मा कात्री आण ग.
तर ही एक गन आहे आणि ज्या किती आहेत रे गोळ्या, एक दोन तीन, Twenty four आहेत का?
Twenty four twenty four.
तर ट्वेंटी फोर आहेत त्याच्या त्या गोळ्या.
मम्मा कैची नाही तर
तर इथं जागोनी कवर काढलेला आहे. तर हे पहा, ही गन आहे अशी. अरे त्याच्यात हे डबल कवर असतं इथं, याला डबल कवर आहे. एक कवर काढ यातला. होय होय,
इथं स्टॅपलरच्या पिन आहे.
स्टेपल आहे का?
हम्म.
वडते निघते. हा, that's it. तर अशी ही बंदूक आहे. दाखव बरं असं.
असं पण होतंय ते.
आवडली का? मस्त आहे. जागो खुश झालाय आमचा इथं. आहे ना, गोळी घाल की त्याच्यात. लोड कर बंदूक. सगळ्या काढू नकोस बाळा.
सहाच काढतो, सहा बसतात.
हम्म.
सगळ्या कशाला आता हरवायला. पण
काढले माहित.
चालवायचं कसं?
अं, या बाटलीला हे कर.
खरं कसं चालवायचं कसं?
अर चालवायचं कसं हे माहित नाही.
त्याच्यात लिहिलेला
ते कॉक कर की कॉक. हा
फुटायचं ना
नाही नाही, हा आता आता चालून बघ पुढं.
सगळे ह्याच्यात घाल पाहिजे तू.
तिकडं तिकडं डोळ्या बिळ्या लागल.
सगळ्या ह्याच्यात घालूनच घेत. अजून एकदा
एक पाय पायात आहे, पायात आहे, पायात आहे.
अगं.
अरे डायरेक्ट चिटकोलीच बघा. हो का, इथं चिटकोलीच डायरेक्ट. परत एकदा मार. अय, निशाणा लागलेला नाही.
नेम चुकला.
अर ही भिंतीला चिटकली.
कुठं गेला रे?
त्याच्या मागे आहे माहिती.
बघू बरं मला जागो एक.
आता जागूची मम्मी बघा, आता नेम घेऊन मारायला. हे बघा, हिचा नेम बघा इथं लागलाय.
हा.
हे पडेल, हे पडेल की प्लास्टिकची वाट.
अरे ह्याच्यात गोळी आहे का काय? थांब.
मागं वड व्यवस्थित. हा
असं होय.
हे बघा, हिचा नेम बघा कुठं आहे.
आता लास्ट चान्स का
शेवटचीच आहे.
त्या बाटलीला मी. अरे काहीच नव्हतं ह्याच्यात.
आहे की एक गोळी.
हाय व्हय.
ते ह्याच्यावर केलेली नव्हती हं.
बघू. चांगले कोणाचा. अरे जिंकले.
तर अशा तऱ्हेने बंदूक आहे आणि जागोला आवडलेली आहे आणि जागोच्या मम्मीला पण ही बंदूक आवडलेली आहे. दोघं आता खेळाल्यात.
तुम्ही करा की.
मी नाही, मी सगळे नेम माझे बुलजाय होणार आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.